नांदगावात भाजप कार्यकर्ते झाडू हातात घेऊन रस्त्यावर उतरले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवड्याचा भाग म्हणून नांदगावात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. हुतात्मा स्मारक, पोलीस स्टेशन, शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांनी झाडू फिरवून नागरिकांना एक संदेश दिला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात साजरा होणाऱ्या या सेवा पंधरवड्याचा एक भाग म्हणून नांदगाव तालुका भाजपकडून भव्य स्वच्छता अभियान पार पाडण्यात आले. हुतात्मा स्मारक, नांदगाव पोलीस स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वीर भगवान काकडजीत मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यासारख्या प्रमुख ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी झाडू हातात घेऊन परिसर स्वच्छ केला. नगरपालिका आरोग्य विभाग प्रमुख लोणारी मुकादम व कर्मचारी यासह या उपक्रमात सहभागी झाले. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यकर्त्यांचे कौतुक केले. भाजप तालुका अध्यक्ष संजय सानप म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी सांगतात की स्वच्छ भारत हीच खरी सेवा आहे. मोदीजींच्या विचारांना अनुसरून आज नांदगावात आम्ही ही मोहीम राबविली. कार्यकर्त्यांच्या जयघोषांनी आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे आज नांदगाव शहर स्वच्छतेचा संदेश दुमला. गल्लोगल्ली राबविलेल्या या मोहिमेमुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती निर्माण झाली.
पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या स्वच्छता मोहिमेमुळे नांदगाव शहरात स्वच्छतेचा नवा संकल्प पक्का झाला आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नागरिकांचा प्रतिसाद यामुळे मोदींचा स्वच्छतेतून सेवा हा संदेश खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचला आहे.